नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे MPSC स्पर्धा योग यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024 वितरण याचे 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. यात आपण बघणार आहोत मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, मौलाना अब्दुल कलाम आझाद पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, खो खो विश्वचषक स्पर्धा 2025, महाराष्ट्र केसरी 2025, अंडर 19 महिला T20 विश्व करंडक 2025, रणजी करंडक 2024-25, ICC champions trophy 2025, Khelo India para games 2025, जागतिक बॉक्सिंग स्पर्धा आणि खेलो इंडिया युथ गेम्स. सुरुवात करूया मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारापासून. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा मागील 4 वर्षांच्या कालावधीत एखाद्या खेळाडूने क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक आणि उत्कृष्ट कामगिरीसाठी त्याला हा पुरस्कार देण्यात येतो. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 हा एकूण 4 व्यक्तींना देण्यात आलेला आहे. यात सर्वात पहिले आहेत डी गुकेश यांना बुद्धिबळासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर हरमप्रीत सिंग यांना हॉकीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रवीण कुमार यांना पॅरा ॲथलेटिक्ससाठी आणि मनु भाकर यांना नेमबाजीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद पुरस्कार खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये एकूण सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफीही दिली जाते. मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी पुरस्कार 2024 ज्या विद्यापीठा यात जिंकलेले आहेत ते आहे चंदीगड विद्यापीठ. एकूण विजेते विद्यापीठ आहे, म्हणजे 1 नंबरला आहे जिंकलेले. त्यानंतर आहे लवली व्यावसायिक विद्यापीठ PB या ठिकाणी हे प्रथम क्रमांकाचे उपविजेते विद्यापीठ आहे. आणि गुरु नानक देव विद्यापीठ हे अमृतसर येथे आहे आणि हे द्वितीय उपविजेते विद्यापीठ आहे. उत्कृष्ट प्रशिक्षणासाठी द्रोणाचार्य पुरस्कार नियमित श्रेणी 2024 यात एकूण 3 व्यक्तींना हा प्रदान करण्यात आला. प्रशिक्षकाचे नाव होते सुभाष राणा पॅरा, यांना संबंधित खेळ होते नेमबाजी. त्यानंतर दीपाली देशपांडे यांना नेमबाजीसाठी हा देण्यात आलेला आहे आणि संदीप सांगवान यांना हॉकीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार आजीवन श्रेणी 2024 हा 2 व्यक्तींना प्रदान करण्यात आला. एस मुरलीधर यांना बॅडमिंटनसाठी हा प्रदान करण्यात आला आणि अरमांडो अग्लोने कोलाको यांना फुटबॉलसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार 2024 Physical Education Foundation of India या संस्थेला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
आता आपण बघूयात अर्जुन पुरस्कार. खेळ आणि खेळांमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार मागील 4 वर्षांच्या कालावधीत चांगल्या चांगल्या कामगिरीसाठी आणि नेतृत्व, खिलाडू वृत्ती आणि शिस्तीची भावना दर्शविल्याबद्दल दिला जातो. अर्जुन पुरस्कार जीवन गौरव 2024 हा दोन व्यक्तींना प्रदान करण्यात आला. सुचा सिंग यांना ॲथलेटिक्ससाठी आणि मुरलीकांत राजाराम पेटकर यांना पॅरामध्ये पोहण्यासाठी हा देण्यात आलेला आहे. आता आपण बघूया अर्जुन पुरस्कार हा टोटल 32 व्यक्तींना प्रदान करण्यात आला. त्यात ॲथलेटिक्समध्ये ज्योती येराजी आणि अन्नू राणी हा देण्यात आला आणि बॉक्सिंगसाठी सुगंगा आणि स्वीटी बोरा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता पॅरा ॲथलेटिक्समध्ये प्रीतीपाल, जीवनजी दीप्ती, अजित सिंग, सचिन खिलारी, धरमवीर, प्रणव सूर आणि होकातो सेमा यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि कुस्तीसाठी अमन सेहरावत यांना हा पुरस्कार देण्यात आला. बुद्धिबळासाठी वंतिका अग्रवाल यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि हॉकीसाठी सलीमा टेटे, अभिषेक संजय, जरमप्रीत सिंग आणि सुखजीत सिंग यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. जलतरंग म्हणजे स्विमिंगसाठी साजन प्रकाश यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि नेमबाजीसाठी सरबजोत सिंग आणि स्वप्नील कुसाळे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता आपण बघूया राष्ट्रीय खो खो स्पर्धा 2025 आणि ही 57 नंबरची राष्ट्रीय खो खो स्पर्धा झालेली आहे. पुरुष गटाचे जे विजेता आहेत ते आहे रेल्वे संघ ठरलेला आहे 12व्यांदा आणि महिला गटामध्ये महाराष्ट्र हा 26व्यांदा विजेता ठरलेला आहे आणि ठिकाण होते पुरी, ओडिसा. खो खो विश्वचषक स्पर्धा 2025. भारतीय पुरुष आणि महिला संघाने खो खोच्या पहिल्या विश्वचषकाचे विजेतेपद पटकावून इतिहास रचलेला आहे. सर्व सुवर्णपदक विजेते खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रत्येकी 2 कोटी 25 लाख रुपयांची पारितोषिके ही भारतीय क्रीडा प्राधिकरण साईद्वारे देण्यात आली. यात यजमान देश आपले भारत आहे आणि क्रमांक हा आपला पहिला ठरलेला आहे. कालावधी होता 13 ते 19 जानेवारी 2025 आणि ठिकाण होते इंदिरा गांधी क्रीडा संकुल, नवी दिल्ली. ब्रँड अँबॅसिडर जे होते ते होते सलमान खान आणि भारत खो खो खेळाचा जनक जे होते ते होते शुभंकर तेजस आणि तारानामक हरीण. 24 देशातील खेळाडू यात सहभागी होते. भारत खो खो महासंघाचे अध्यक्ष जे होते ते होते सुधांशू मित्तल. राष्ट्रीय खो खो दिवस हा 30 जून या दिवशी असतो. Best player of the match ठरलेले आहे चैत्र बी आणि भारतीय पुरुष खो खो संघाचे कर्णधार जे होते ते होते प्रतीक वाईकर, हे महाराष्ट्रातून आहेत.
भारतीय महिला खो खो संघ कर्णधार ज्या होत्या त्या होत्या प्रियंका इंगळे. ह्या तालुका केज आणि जिल्हा बीड, महाराष्ट्र येथून आहेत. आणि पुरुष सर्वोत्तम खेळाडू जे आहेत ते प्रतीक वायकर हे ठरलेले आहेत. Best player of the match पुरुष गटामध्ये मेहुल हे होते आणि महिला सर्वोत्तम खेळाडू महिला गटामध्ये प्रियंका इंगळे या ठरलेल्या आहेत. विजय हजारे करंडक 2024-25 आपण आता बघणार आहोत. विजेता संघ जो होता तो होता कर्नाटक पाचव्यांदा आणि कर्णधार जे आहेत ते आहेत मयंक अग्रवाल. उपविजेता संघ जो आहे तो विदर्भ हा ठरलेला आहे. विजय हजारे चषक सुरुवात जी 2002-3 मध्ये झाली आणि सर्वाधिक 5 वेळा विजेता संघ हा कर्नाटक ठरलेला आहे. महाराष्ट्र केसरी 2025 क्रमांक होता हा 67 आणि ठिकाण होते अहिल्यानगर. विजेता होते पृथ्वीराज मोहोळ हे पुण्याहून होते आणि उपविजेता ठरलेले आहेत महेंद्र गायकवाड हे सोलापूरहून होते. महिला महाराष्ट्र केसरी 2025 ही दुसऱ्या क्रमांकाची महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा झालेली आहे. म्हणजे नुकताच महिला महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा सुरू झालेली आहे. ही फक्त दुसरी आवृत्ती होती यात. आणि विजेता हे भाग्यश्री फंड पुणे या ठिकाणाहून आहेत आणि उपविजेते हे अमृता पुजारी कोल्हापूर. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 13 फेब्रुवारी 2025 रोजी स्पर्धा झाली आणि ही 38वी स्पर्धा होती. ठिकाण होते उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये प्रथमच ही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पडलेली आहे. घोषवाक्य होते संकल्प से शिखर तक आणि शुभंकर मौली हा उत्तराखंडचा राज्यपक्षी आहे. आगामी 2027 ची 39वी स्पर्धा ही मेघालय येथे होणार आहे. अंतिम पदतालिका, मेडल स्कोअर बोर्ड. आपण राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 साठी कोणी किती मेडल्स जिंकले हे बघणार आहोत. महाराष्ट्राने एकूण 201 मेडल्स जिंकले, ज्यात 54 हे गोल्ड मेडल्स होते आणि सेना दलाने एकूण 121 मेडल्स जिंकलेले आहेत, यात 68 इतके गोल्ड मेडल्स होते आणि सर्वाधिक 201 पदके ही महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. परंतु सेना दलाने सुवर्ण पदके जास्त जिंकल्यामुळे त्यांचा प्रथम क्रमांक लागतो. अंडर 19 महिला T20 विश्वकरंडक 2025 आणि ही दुसरी स्पर्धा झालेली आहे महिला T20साठी. याचा कालावधी होता 18 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025. आगामी स्पर्धा जी आहे 2027ची ती बांगलादेश आणि नेपाळ या ठिकाणी होणार आहे. विजेता देश होता भारत. यात कर्णधार होते निकी प्रसाद. सहभागी संघ हे 16 होते.
मालिकावीर और सामनावीर जे होते ते गोंडाला त्रिशा, तेलंगणा, भारत इथून ठरलेले आहेत आणि उपविजेता दक्षिण आफ्रिका ठरलेला आहे. ठिकाण होते क्वालालंपूर, मलेशियामध्ये. भारतीय महिला संघाने एकही लढत न गमावता जेतेपदावर मोहर ही उमटवलेली आहे. महाराष्ट्रातील ईश्वरी अवसारे आणि भाविका अहिरे या विश्वचषक टीमच्या भाग होत्या. रणजी करंडक 2024-25 विदर्भ तिसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे. केरळ संघात पराभूत करून रणजी करंडक तिसऱ्यांदा जिंकला आणि सामनावीर होते ते होते दानिश मालेवार. विदर्भ कर्णधार जे होते ते होते अक्षय वाडकर. स्पर्धेचा मानकरी जे होते ते होते हर्ष दुबे. यांनी 69 विकेट घेतल्या आणि एका स्पर्धेत सर्वाधिक विकेट यांनी घेतलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारे पहिले भारतीय रणजित सिंह जी यांचे नाव या ट्रॉफीला देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील 3 रणजी संघ आहेत, महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ, आणि समाविष्ट संघ होते 38. ICC champions trophy 2025 आपण आता बघणार आहोत. विजेता देश होता भारत, उपविजेता देश होता न्यूझीलंड. भारताने चॅम्पियन ट्रॉफी विक्रमी 3 वेळा जिंकली, 2002 मध्ये, 2013 मध्ये आणि 2025 मध्ये. सामनावीर होते रोहित शर्मा आणि मालिकावीर जे होते ते होते रचिन रवींद्र. गोल्डन बॉल हे मॅट हेनरी आणि गोल्डन बॅट ही रचिन रवींद्र यांना देण्यात आली. कालावधी होता 19 फेब्रुवारी ते 9 मार्च 2025 आणि एकूण देश होते 8. मिनी वर्ल्ड कप म्हणून हे प्रसिद्ध आहे. ठिकाण होते पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती. 2029ची स्पर्धा ही भारतात होणार आहे. आता आपण बघणार आहोत खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025. कालावधी होता 20 ते 27 मार्च 2025. ठिकाण होते नवी दिल्ली. सहभागी ॲथलीट्स होते 1300. मॅस्कॉट म्हणजे जे प्रतीक आहे खेळाचे ते होते उज्ज्वला. यात घरट्यात चिमणीवर आधारित जिद्दीचे प्रतीक रक्षा निखिल खडसे यांनी हे तयार केलेले आहे. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 अंतिम पदतालिका, मेडल स्कोअर बोर्ड आपण आता बघणार आहोत. यात पहिल्या क्रमांकावर आहे हरियाणा 104 पदकांसोबत, दुसऱ्या क्रमांकावर आहे तमिळनाडू 74 पदकांसोबत, तिसऱ्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश 64 पदकांसोबत आणि चौथ्या क्रमांकावर आहे राजस्थान 64 मेडल्ससोबत, पाचव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र.
खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025, ठिकाण होते लेह लडाख, गुलमर्ग, जम्मू काश्मीर. ही दोन टप्प्यात पार पडली. पहिल्या टप्प्यामध्ये 23 ते 27 जानेवारी 2025 मध्ये लेह लडाखमध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 ते 12 मार्च 2025 गुलमर्ग, जम्मू काश्मीर या ठिकाणी. बोधचिन्ह होते शिनेशे. सुरुवात ही 2020 ला याची झालेली आहे. पदतालिका, मेडल्स आपण आता बघणार आहोत. सेना दलाने यात फर्स्ट नंबर पटकावलेला आहे 18 मेडल्स सोबत. हिमाचल प्रदेशने सेकंड नंबर पटकावलेला आहे 18 पदकांसोबत. लडाखने थर्ड नंबर पटकावलेला आहे 7 मेडल्स सोबत आणि महाराष्ट्राने फोर्थ नंबर पटकावलेला आहे 13 मेडल्स सोबत. जागतिक बॉक्सिंग स्पर्धा 2025 आपण आता बघणार आहोत. ठिकाण होते ब्राझील. हे प्रथमच ब्राझील हे ठिकाणी झालेलं आहे. कालावधी होता 31 मार्च ते 5 एप्रिल 2025. वजनगट बदलल्यानंतरची ही पहिली स्पर्धा होती. हितेश गुलिया जागतिक बॉक्सिंगमध्ये सुवर्ण पदक मिळवून देणारा पहिला भारतीय बॉक्सर ठरलेला आहे. भारताने एकूण 6 पदके पटकावली, 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 3 कांस्य. जागतिक बॉक्सिंग कपमध्ये पदके जिंकणारे भारतीय खेळाडू. आता यात हितेश गुलिया यांनी 27 किलो गटामध्ये हे पदक जिंकलेले आहे आणि गोल्ड मेडल जिंकलेले आहे. आणि अविनाश जामवाल यांनी 65 किलो गटामध्ये रौप्य पदक हे पटकावलेले आहे. खेलो इंडिया युथ गेम्स, ठिकाण होते याचे बिहार. शुभंकर म्हणजे मॅस्कॉट किंवा प्रतीक जे आहे ते आहे गजसिंह, हत्तीची ताकद आणि सिंहाचे साहस. थीम गीत होते खेलो के रंग बिहार के संग. कालावधी होता 4 ते 15 मे 2025 आणि उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हातून झालेले आहे. क्रीडा प्रकार होता हा 28वा. अंतिम पदतालिका, स्कोअर बोर्ड बघूया. तर राज्यामध्ये सुवर्ण पदके 58 आलेले आहेत. टोटल 158 पदके ही जिंकलेली आहेत आणि यात इतर जे होते 158 मध्ये तर ते होते रौप्य, कांस्य आणि सुवर्ण हे 58 होते. तर एकूण स्कोअर बोर्ड आपण आता बघणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये सुवर्ण पदके हे 58 जिंकलेले आहेत 158 पैकी. हरियाणाचा सेकंड क्रमांक आहे 117 पदकांसोबत आणि राजस्थानचा थर्ड क्रमांक आहे 60 पदकांसोबत. महाराष्ट्राने या स्पर्धेत सलग तिसऱ्यांदा आणि एकूण पाचव्यांदा पदतालिकेत पहिले स्थान पटकावले. महाराष्ट्र पदप्रमुख महादेव कसगावडे हे होते. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 27 पैकी 22 क्रीडा प्रकारांमध्ये पदके पटकावताना संस्मरणीय कामगिरी केलेली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा सांगते, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.